महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज आंदोलन करतायत, मागणी आहे की आदिवासीमधून आरक्षण मिळावं. तुम्ही आदिवासींचे नेते आहात, काय भूमिका आहे?
समोर पाहू.
नाही, महत्त्वाचं म्हणजे आदिवासी हा शेड्यूल ट्राईब आहे आणि हा शेड्यूल ट्राईब राहिल्यानंतर आपण जे बाकीचे लोक ह्याच्यामध्ये घुसण्याचे जे प्रयत्न करत आहेत, बंजारा समाज हा कुठेतरी चुकीचा त्यांचा धारणा झालेला आहे. शेड्यूल ट्राईब आणि VJNT हा दोन्ही वेगवेगळा असल्यामुळे त्यांना आदिवासीमध्ये घेणं हे चुकीचं आहे.
तर तुम्ही कसा विरोध, कारण की सरकारवर दबाव निर्माणाचा प्रयत्न होतोय सगळीकडे.
नाही, कशाला विरोध करायचा? काय विरोध करायची आवश्यकता नाही.
तुम्ही तयार आहे का आदिवासी म्हणून द्यायला आरक्षण? ते म्हणतात हैदराबाद गॅझेट.
नाही, कशाला देणार? हैदराबाद गॅजेट आम्हाला कुठे लागते? महाराष्ट्रामध्ये हैदराबाद आहे का? हैदराबादला जायचं असेल त्यांनी तिथे गेला पाहिजे. बंजारा समाजाने हैदराबादला जाऊन घ्यायचं, त्यांनी काय रिझर्वेशन घ्यायचं आहे.
या संदर्भात
महाराष्ट्रात तुम्ही हैदराबाद गॅझेटनुसार द्यायला तयार नाही.
हैदराबाद नसती आमचं काय देणं घेणं आहे?
अनुसूचित
महाराष्ट्रात बापा आहो, चंद्रपूर गॅजेटियर आहे, नागपूर गॅजेटियर आहे, ह्याच्याप्रमाणे आम्ही चालू ना.
बरं, या संदर्भात सरकारने काही हालचाली केल्या तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल.
काय काय हालचाली काय करू देणार नाही आम्ही. आमच्याकडे भरपूर संख्या आहे आदिवासींचा, जवळजवळ 25 जागा आमच्या आदिवासी येऊ शकतात सीटवर, आणखीन अधिकची जागा आम्ही आणू शकतो.
बरं, केल्यास तर केल्यास
वेळ पडली तर रस्त्यावर उतराल का तुम्ही?
बंजारा समाज आंदोलन करत आहे.
रस्त्यावर काय, रस्त्यावर उतरणारच. रस्त्यावर उतरण्याची आम्हाला आवश्यकता नाही, कारण की शेड्यूल ट्राईब आणि नॉमिनेटेड ट्राईब हे दोन्ही वेगळं आहे.
हा, विरोध जसा बंजारा समाज आक्रमकपणे मागणी करतोय तेवढाच आक्रमकपणे विरोध होईल का की तुमच्या हक्कावर कदा येऊ शकतो?
नाही, मागणी करायला काय सगळे मागणी करतात, पण शेड्यूल ट्राईब अनुसूचित जमाती हा वेगळा आहे आणि विमुक्त जाती भटक्या जमाती हे वेगळं आहे.
तुम्ही देऊ देणार नाही आरक्षण.
देण्याचा सवाल प्रश्नच उद्भवत नाही ना,
मुख्यमंत्र्यांची वगैरे भेट घेणार आहात या सगळ्या?
काय आवश्यकता नाही आम्हाला.
बंजारा समाजाची मागणी आहे, अनुसूचित जमातीमध्ये समावेश होण्याचे जे निकष आहेत ते आम्ही पूर्ण करतो, त्यामुळे आम्हाला आरक्षण मिळावं अशी त्यांची थेट मागणी.
आम्ही schedule tribe and nomadic tribe ह्याच्यामध्ये फरक आहे. शेड्यूल ट्राईब म्हणजे काय? अनुसूचित जमाती, आणि ते विमुक्त जमाती भटक्या जमाती हे दोन वेगळे आहेत. आणि आम्ही आमच्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे 5व्या शेड्यूलमध्ये आम्ही येतो, त्या शेड्यूलमध्ये येतच नाही.
राजकीय आरक्षण पाहिजे म्हणून सगळे आंदोलन सुरू आहे.
नाही, सगळे मागणी सगळे करतात पण चुकी.
राजकीय.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.